भावड्या, पूजा, कुठे गेली पूजा? हाय, हाय. आणि इकडं पूजा माव पण आली मागे लागून. भावड्या मोबाईल चालू. चला, मीनाक्षी वहिनी आणि उद्या तुमचं दाजी गेले पुढं, आम्ही तिघं जण चाललो एका गाडीवर असं. काय होतं या एकामेकाला धरून का बसलाय तुम्ही?
नाही, मी
आयो.
का हो? का?
वहिनीला कसं तरी होतं.
काय आमच्या दोघींचं घे पिवळा हिजन माझं धर कॅमेरा.
मी रात्री झोपली होती का नाही? मी रात्री झोपली होती मी.
हा, आम्ही दोघी जण इकडे.
हा.
तोंडात नाही बोट घाला बाबू, असं नाही करायचं.
चार चार अहो, रात्री मला चक्कर येते भाजली तर मी झोपली होती
हो की हो की.
आता
रात्री.
मग आपण जिना धरला असता की.
लिफ्टचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेतलं. चार आले, चार आले, चला चला.
हा? आलं जिना धरला असता की मग मी.
चला बाहेर.
चला.
मला पता की. अहो,
आम्ही त्या साईडला जायचं.
हा, चला, या इकडं, या इकडं,
नाही.
हा?
इकडं.
आणि ते इकडं होतं ना.
इधर.
इकडं आणलंय का?
कसं माझ्या हातात धर की जरा.
छकुली बरं आहे ना? इथं छकुली आहे, इथं केशव आहे, इथं गुड्या, इकडं वहिनी आहे, इथं पूजा, दाजी, भावड्या सगळे आम्ही आलो आता छकुली पशी. बरं आहे ना बाबू? सुई लावून आणली ना? तू झोपली होती तर वर सुई लावून आणली ना? <laughs> हा,
गेले आनंद होईना.
कॉलेज लावली वय. होय, मी आज आले अगं, काल मी आलीच नव्हती. छकू कपडे बदलली, फ्रॉक आणले घालायला पण बसनाच आहे, है का नाही?
पांड्याहून.
होय, फ्रॉकच बसना. चला आता आम्ही राधिकाकडनं येतो. हा,
जाऊ का राधिकाकडे?
एवढूशा जीवाला इतकं मोठं दुखणं.
होय, जाऊ का?
होय केशव, एवढूशा जीवाला इतकं मोठं दुखणं.
मी आहे की. बापाने केलं तीच लेकरांनी केलं, त्याचं काय तेव्हा.
बापाने काय मुदाम केलं का? लेकरांनी मुदाम केलं या.
लेकरांनी मुदाम नाही आणि बापाने मुदाम नाही हो का.
या गोष्टी होत असत्यात.
नशिबात आहे ती भोगल्याशिवाय मार्ग नाही. मग नशीब कसं का असावं. भोग ही प्रत्येकाला आहे, फक्त कर्म चांगले करायचे.
आपलं सगळ्यांचं कर्म चांगलं आहे, त्याच्यामुळं सगळी वाचलोय.
मग तेच की, कर्म चांगला असल्यावर काय अडचण नाही.
हा, थोडक्यावरनं.
झोपते का उशाला देऊ नको.
तुम्ही थांबता इथं वहिनी?
थांबते.
आम्ही येतो राधिकाकडनं. राधिकाकडं पण नाही गेलो अजून आम्ही, इथंच आहे आल्यापासनं. आता राधिकाकडे जाऊन येतो. काय
पहिलं पहिलं नाव ते सोमा काकाच घेतलं.
हिला घेऊन जा पूजा तू.
कुठं?
घरी.
जाऊ दे बाबा, घेतलं ना नाव बाज. तिला ऑपरेशन केल्यामुळे आठवण नाही.
राधिका पशी आणि परत तिला काही सोडायचं राधिकाला.
गुल गेल्यामुळे. तर आता राधिका.
छकुलीला भेटून सगळे आलोय. आता चाललोय राधिकाकडे. इकडे वहिनी पण आलेत राधिकाकडे जायला. तिला किती जाईन तिकडं.
पप्पा तिकडे कर.
चला राधिकाकडे येतो जाऊ. आता राधिका पशी आले. राधिका कशी हसते बघितलं का?
4 दिवस.
हाताला सुई लावली राधिकाच्या. इकडं वहिनी आहेत, केशव आहे, भावड्या, दाजी आणि छक्कू, इकडं गुड्या आणि मी.
गुढी.
आणि ना आपल्या छकूपशी ना मीनाक्षी वहिनी थांबल्या. तर मीनाक्षी वहिनी म्हणल्या मी जाते परत.
ए, हाताला लागन सुईला. सुईला लागन कशाला
नाही केलं.
<laughs> ते नाही बसत.
बसवता मग काय?
सगळे आलोय आम्ही. चला राधिकाला पण भेटलो.
हे कोण आहे?
आता बघू मी थांबन इथं. आई गेली बाहेर म्हणजे सगळीच मला डॉक्टर ओरडते आणि आम्ही थांबलो इथं आणि आई गेली बाहेर.
काय भूत आहे काय?
आहे का नाही?
हात पाय दुखतात का?
<laughs>
पाय दुखतात ना?
तिला घरी जायचंय म्हणती, मला घरी जायचंय, घरी सगळी आहेत खेळायला आणि मीच इथंय म्हणती.
हम्म.
डॉक्टर म्हणतात अजून 4-5 दिवस सोडायचं नाही.
त्या गाठीमुळे तेच दुखत होतं वाटतं.
हा
काय माहिती कशाला.
चला.
कुठं
कुठं कुठं जायचंय, कुठं जायचंय?
ती बरं खाली.
तरी जायचं म्हणजे पंचायतच आहे.
बारके लेकराचं सगळं.
काय नाही खरं राधिका लागली आता महा घरी जायचंय म्हणून त्यांच्या.
ते काय म्हणते ए, काय रे?
आता बघा राधिकाला जेवण करायचं होतं. आम्ही इथं आलोय बाहेर, बघितलं का? बाहेर येऊन बसलोय जेवण करायला.
काय वने आत्या.
चालू थांब मी खोलते. आजी गेली पाणी आणायला, आजी पाणी घेऊन येते.
हाय की पाणी.
कुठे?
तिथं किचन आहे तिथं.
होय, चहा करायचा काय का भाजी भात बनवायचं, खिचडी भात बनवायचा काय?
बन.
हा खायला
तिथं पण भाजी नसते.
नसती होय.
फक्त भांडी आणि पाणी असत.
मग कशाच किचन आहे? होय, नुसतं भांडण पाणी असतंय. चला आता घेतो दोन दोन घास खाऊन. आणि बघा छकुलीला पण भेटली, राधिकाला पण भेटली.
ही वरण भात मी नाही
आता घरी कधी जायचं काय माहिती. राधिका म्हणते तू इथंच थांब म्हणून. होय ग?
ही मी वरण भात नाही खाणार.
नको ना खा मग चपातीनं शेंग खा गवारीची. तर चला सगळेच गेले छकूकड. छकूला अजून एक्सरा काढायला नेले वाटते, ऑपरेशन केलेलं. आई सांगत होती, आई पण गेलती ना छकूकडे भेटायला.
आणि ती जाणार का मग घरी?
हां नाही, घरी तिला पण 4-5 दिवस नाही सोडायचं अजून. तुला पण नाही, तिला पण नाही, दोघी पण इथंच. तू इथं 3 नंबर आहे ना, हे 3 नंबरला आणि ती 4 नंबरला, दोघी पण इथंच आहे, तिथल्या इथं.
आज मला पाणी दे.
हा आई पण आली बघा. चला मला नको, नको मला, नको नको.
कापी की बरं की भरतंय चाकत.
दवाखान्यात कशी चहा पार्टी चालली बघितलं का? मस्त अशी. आई तो तिकडे जाऊन बसली चहा घेऊन. राधिका
पप्पा कधी यायचं?
तू तू आतमध्ये गेलते ना, डॉक्टर काय म्हणलं?
10 दिवस सोडायचे नाही.
10 दिवस सोडायचं नाही का?
होय, 10 दिवस सोडायचं नाही.
10.
वा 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 वा.
शाळेला
सुट्टी मार.
सुट्टी.
दांडी तू चुकून म्हणले माझ्या पोटात दुखतंय.
इथं वहिनी आले तर पूजा आली, केशव आलाय.
काय आहे? काय आहे?
आव गुडिया.
विषय काय झाला ती चुकून म्हणले माझ्या पोटात दुखतंय आणि तिला खरंच ऍडमिट केलं.
हा. नाही चुकून नाही दुखत होता. अरे 8 दिवस झालं रडती, माहिती आहे का?
असं आहे होय. 8 दिवस रडती ती हसाती.
हा, मुझे नाही चाहिए.
नाही मला नको ते.
एकच गुड्डीला.
कोणाला पाहिजे?
ए बावड्या गेला ना लेकरांना आणायला, आणली का?
घरी भाऊजीला फोन लावा.
हा लावला होता. काय म्हणलं ग पप्पा?
पप्पा म्हणलं मम्मी आणि मी गेले पोस्टला.
तर असं ते मित्रांनो मस्तपैकी त्याचं नियोजन झालंय आणि
नाही पोस्टच नाही, तसलं स्टिकर आणाय, स्टिकर आण.
आपणचा फोन येतो या. हा
आता पैसे खर्च त्यांना आपण पैसे खर्च
तिकडं आई बसली बघा चहा घेऊन.
मम्मी एक कप
खाली घालाच बरं, खाली घालायचं
मुझे नहीं चाहिए, मैंने अभी अभी खाना खाया है.
असंच एक. हा, आम्ही दोघी जणी पेणार.
थोडा थोडा धुव याच्यात, धुव याच्यात, याच्यात आणि याच्यात याच्यात याच्यात.
हाय हाय की इथं गालाच आहे की तुमच्याकडे?
हा काय ग्लास नाही पाहिजे हात धुवायला.
मग उद्या सांडून खाली.
वहिनी ह्या दोघींना द्या 50-50.
तुम्हाला पाहिजे नाही का?
नको पिऊ द्या, कुठं 10 रुपये घालवता अजून.
1 2 3 4 2 आणि 1 3 4 4.
चहा पार्टी चालली आहे मस्त अशी, आहे का नाही? <laughs> चला जेवण केले, इथं वरण भात खाल्ला, शेंग चपाती खाल्ली आणि आता व्हिडिओला करते इथं चेन.
दोघी.
सगळ्यांच्या गाठी बिटी घेतल्या, छकुलीची पण गाठ घेऊन आली. छकुलीला एकसारा काढायला नेलेलं, ही सगळीजण गेलती, मी इथंच होती. एकसारा काढून अजून सांगितलं नाही ना वहिनी? होय व वहिनी, सांगितलं नाही ना एकसाऱ्याचं?
काय देतात की थोड्या वेळाने.
हा का, सगळं व्यवस्थित असं चांगलं ऑपरेशन झालं.
मग परत सांगेल डॉक्टर येऊन सांगणार.
हा
हाँ मग ऐसा बोलने का ना फिर नीचे कर, नीचे कर.
<laughs> नीचे कर, नीचे कर.
स्कॅनर भाऊजी, भाऊजी स्कॅनर म्हणा, स्कॅनर दाखवा म्हणा.
मैंने बोला कितना तीन ना?
वापस फोन आला. चार.
बरं बरं बरं. काय इतक्या लवकर कामाला चालले तुम्ही तेव्हा?
आता मी गेलं म्हणलं आलता फोन, बर जातो आम्ही. राधिका हो तिला इथं खेळायला मजा वाटते, बघितलं का?
तरी मग ते सांगते, मग ते घरी केव्हा जायचं, घरी केव्हा जायचं, घरी केव्हा जायचं.
चल आता ती चालली तिकडे, चल. चला आता आम्ही चाललोय घरी आणि थोडा वेळ थांबते घरी, मोबाईल चार्जिंग हे करते आणि नंतर न येते दवाखान्यात. <laughs> राधिका तर कुठे?
पसंती पुरली बाबा ती नाही.
आपल्या दोघीला बांधली दवाखाना दिला नाही.
राधिका मी येते माघारी पिलो, मोबाईल चार्जिंग करून व्हिडिओ अपलोड करून येते.
होय,
हा बसा इथंच.
जेव्हा जेव्हा डॉक्टर सुट्टी देतील तेव्हा आम्ही घरी येणार, तोपर्यंत आम्हाला आंघोळ नको, काय नको.
हा हा तवर घरी नाही यायचं. काय?
मॅडम मॅडम तुझ्या मागं असं
ती डॉक्टर नाही.
हा ती येत नाही तर सोडत नाही तर ती. जाऊ काय, चला. अरे वर लावली का खाली बोलवली? बोलव की तिला.
येत की दिसते का बाय?
येत वया वहिनी, चला आपलं जिना धरू आपण. वय अगं वहिनीला ते तिसऱ्यावर तर आहे, थोडंच आहे या.
जुना झाला का थोड्या पायऱ्या उतरायच्याच उद्या.
करते मी मला ती.
लय येड्यावणी होत आहे त्यांना, चक्कर आल्यावणी.
म्हणजे खाली जायचंय का वर जायचंय?
आता खाली जायचंय, वर चकूकड जायचंय, आता चकूकड जायचंय.
हा, आता ह्यांना सगळ्यांना घरी सोडू.
माघारी आल्यावर परत जाऊ चकूकड. हा आली आली चारला थांबली या.
4.
ए पिल्लू तू जा तिकडं.
खाली टाकलं.
हिला कधी घरी येईना असं वाटतंय अग.
होय.
दोनच
कसा धिंगाणा चाललाय. कोण म्हणे दवाखान्यात इथला का आपण दवाखान्यात या, घरी नाही आपल्या. होय इतका कालवान इतका धिंगाणा राडान.
दवाखान्यात आहे एवढा मोठा.
दवाखान्यात आहे काय? दवाखान्यात आहे मी.
इतक्या टेन्शन मध्ये नको बसू. तो लिपार थांबली तिथं, आली आली.
टेन्शनच आहे ताई, खरंच टेन्शन आहे.
टेन्शन तर हायच आहे की.
आणि तू
पूजा आपण फ्री मध्ये
पण खाजगी सरकारी दवाखान्यात खाजगीत नाही, खाजगीत तर लय टेन्शन आलं असतं.
हा सगळं पटांगणच आहे बघा, कोण सुद्धा नाही, सगळे आतमध्ये येत. अरे उघडू द्या उघडू द्या उघडू द्या, जशी काय ती लगेच निघून जाते असे
आपण 3 नंबर,
थोडी वर जाते, खाली येते परत.
थांबल्यात. राधिका चला
4 नंबर. चला
चला जाऊ काय,
हा जाऊ.
bye
bye bye bye. येते माघारी संध्याकाळी. हा बाय बाय.
राधू.
बाय राधिका.
चला वहिनी.
सगळ्यांचे फोटो घेताय होय.
सोडू नका एकामेकीला सोडू नका. हाय का नाही गुटिया?
मी नाही, मी अशी
थांबली थांबली थांबली, तोंडावरचा हात काढा.
चला. काढाय काय करायचं?
चल कुठे?
काय नाही होत.
चला की रस्ता द्या.
निघतंय.
त्यांना उतरायचंय.
आम्हाला पण उतरायचं या.
उतरायचं आम्हाला बी.
मला मजा येते.
आलं आलं काय आलं आलं.
चला आलं तुमचं दाजी खाली वाट बघत थांबलेत वाटतंय.
तिकीट संपलं.
चला तिकीट संपलं, उतरा आता.
हा, असं म्हणा.
हो तिथंच बसले तर.
मोबाईल बी नाही फोन कराय त्यांना.
कुणाला बापाला वय?
नाही नाही दादाला कुठं बस.
मोबाईल घरी ठेवलाय माऊली पशी, माऊली गेम खेळतोय म्हणून. इथं काय आल्यावर इथून जाणार आहे, दुसरीकडे कुठं जाणार आहे तेव्हा.
ते कुठे फोन?
होय किती वेळ झाली इथं बसलाय का नाही आला तिकडं? चला असू दे, आता निघतो आम्ही घरी.
होय,
राधिका
हा जेवण केलं आम्ही.
होय.
हा व्हिडिओ मध्ये बघा, पेशंट खायना ना आम्हीच खातोय.
व्हिडिओ मध्ये.
पेशंट लिप तुला आम्हाला सोडवायला आलत, धिंगाणा घालत होती, यायचं म्हणत होती.
होय.
हा ऐ काय चाललंय तुमचं? केशव इकडं इकडं, केशव इकडं तोंड कर. काय झालं काय झालं?
सिरियस येत आहे आमचं डोकं चालायचं आणि दवाखान्यात आहे आम्ही.
रडू नको रडू नको रडू नको. मागाच्या पसनं हसून हसून तोंड दुखायला लागलं,
विषय आता माझ्या डोळ्यातले पाणी हसून हसून आकाळ गेली ती आणि डोळ्यातलं पाणी संपून गेले. काय तुला सांगायचंय, जसं माणूस भेटन तसं हसाय बी लागतंय आणि रडाय बी लागतंय.
रडाय बी लागतंय. बरं असू दे, चला आता येऊ माघारी लगेच.
माझं बोट पिचकन आहे, मी दवाखान्यात आहे.
वाकडं झालं की का पिचकन काय हाय का बघितलं का?
हो खरंच वाकडं केलं, बघितलं का? हा का, हा का, हा का वाकडं केलं माझं बोट.
काय नाही खरं. बर चला.
काय फिरल्यान होतंय का का देवा शपथ होते.
होतंय बाबा ते.
नाही.
लिफ्ट मुळे होतंय.
कवा कवा असं म्हणजे डबलच माणसं दिसतात.
अचानक.
होतंय मला बी.
दवाखान्यातच आहे आपण, डॉक्टरांना सांगून टाक.
नाही, मला तसं होतं, मी झोपले होते.
8 दिवस ऍडमिट करायला लावते ते. कागद गोळा करून परत फाईल क्लिअर आहे का सांगायला 15 दिवस लावतात. त्याच्यापेक्षा नाही सांगितलं बरं.
अरे लय सिरियस असल्यावर 8 दिवस लावतात, बाकीच्यांना नाहीत लावत.
आपली मेडिकल मधली गोळी खातून गप बसतो.
वहिनी एकामेकाला सोडतच नाही तर.
खरंच भिवतंय मला.
याला मजा येते.
बरं दाजी, ओ आणा आपली होंडा.
चला का.
चला चला, लय उशीर झाला आता.
चल.
बावडा कुठं? बावडा गेलाय पुढं. चला माघारी यायचंय अजून.
अहो, एका गाडी जायचं कसं?
हा एकच गाडी आहे काय?
मग काय तर.
बर, आधी कोण कोण दाजी तुम्ही?
चला आपण चला जाऊ की तोवर चौकात जायला काय लय लांब आहे.
पूजा. ए काय आहे?
चला.
तुझं काय आहे?
आम्ही इथं शिटिंग चौकात जातो चलत आणि तिथून काय लगेच चौक वळणला की.
कुठल्या?
चालतं, हिला माहिती आहे.
हा.
तिथनं सरळ निघाल.
मग महत्वाचं कोणाला सोडायचं? पूजा चल बरं.
आणि मग चलत कोण यायचं या वहिनी मी?
तुम्ही घरी यायचंय भाऊजी?
कोण? मग दाजी तुम्हाला सगळ्यांना सोडवस तर मी थांबतो की एक जण कोणापाशी तरी सोडवत असतं.
<laughs> अरे आम्ही मीन वहिनी चलत येतो, तू जा पुढं.
चालाय तयार आहे.
पूजा
ए
माझ्यासोबत चालाय तयार आहे.
तू न गुड्या जा, आम्ही न वहिनी मी येतो.
काय आहे? दोन दाजी तर तुम्हाला घरी सोडून ह्यांना दोघींना न्यायला चल.
चला.